नमस्कार बालमित्रांनो, तर आज आपण एक छान मराठी कविता बालगीत ऐकणार आहे. तर तुम्ही ते माझ्यासोबत म्हणा. जंगलांच्या प्राण्यांनी जेवण केले. कोण कोण आहे पाहूया चला. जंगलांच्या प्राण्यांनी जेवण केले. कोणी काय केले, कोणी काय केले? तिकडून आला ससा, तिकडून आला ससा, तो म्हणाला, काय म्हणाला? ताट वाटी पुसा नि मांडी घालून बसा. ताट वाटी पुसा नि मांडी घालून बसा. तिकडून आला चिमणी, तिकडून आली चिमणी, तिकडून आली चिमणी, तिकडून आली चिमणी. ती म्हणाली, काय म्हणाली? मी वाढते चटणी, मी वाढते चटणी, मी वाढते चटणी. तिकडून आले माकड, तिकडून आले माकड. ते म्हणाले, काय म्हणाले? मी वाढतो पापड, मी वाढतो पापड. तिकडून आला कावळा, तिकडून आला कावळा. तो म्हणाला, काय म्हणाला? मी वाढतो ढोकळा, मी वाढतो ढोकळा. तिकडून आले हरण, तिकडून आले हरण. काय म्हणाले? ते म्हणाले, काय म्हणाले? मी वाढतो वरण, मी वाढतो वरण. जंगलांच्या प्राण्यांनी जेवण केले.